नमस्कार, मी उर्मिला. माझ्या Marathi Annapurna चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आहे ना मी एक छोटीशी रेसिपी तुमच्या संग शेअर करणार आहे. तुम्ही टिफिनला पण देऊ शकतात, मुलांना शाळेला डब्याला पण देऊ शकतात किंवा तोंडी लावण्यासाठी पण तिचा उपयोग करू शकतात. तर एकदम झटपट होणारी आहे. तर चला अधिक वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वात प्रथम आहे ना कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आहे. तेलामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकून चांगलं तळून घेतलं. त्यानंतर सात आठ पाकळ्या लसणाच्या आहेत त्या ठेचून घेतल्या, त्या पण तळून घेतल्या. नंतर एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलाय बारीक, तो पण चांगला परतून घेतला. परतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलंय म्हणजे लवकर परतल्या जाईल आणि मीठ टाकून आहे ना चांगला परतून घेतला. त्यामध्ये एक टमॅटो कापून टाकलाय. कम टमॅटो पण याला लालसर घ्यायचा आहे. तर टमाटर पण चांगलं मऊसूद झालंय. तर बघा छान असं परतून झालंय दोन्ही पण. तर आता आपण आहे ना यामध्ये मसाले टाकू. एक चमचा लाल तिखट टाकलंय, एक चमचा काळा तिखट टाकलंय, एक चमचा धना पावडर टाकली, पाव चमचा हळद टाकली आणि चिमूटभर हिंग टाकलाय. तर असे मसाले टाकून आहे ना परतून घ्यायचं आहे आपल्याला दोन मिनिटासाठी. तर बघा तेल पण सुटलंय, परतून पण झालंय. तर आता आपण या मसाल्यांमध्ये ना अर्धा ग्लास आहे ना पाणी टाकायचं आहे. जास्तीचा पाण्याचा वापर नाही करायचा आहे, आपल्याला Sukhi Shobha ji banvaayachi आहे ना त्यामुळं. तर बघा आता पाणी टाकलंय, त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि मीठ आपण अगोदरच टाकलंय. तर आता आहे ना आपण उकळी यायची वाट बघू. तर उकळी आली आहे. तर उकळी आल्यानंतर आहे ना थोडीशी शेव घेतली मी. आपल्याला जेवढी भाजी बनवायची ना तेवढी शेव घ्यायची. शेव आहे ना अगोदरच टाकायची, नंतर जर टाकली ना ती कडक रा असते, त्यामुळे ना थोडीशी उकळी आली का पाण्याला तेव्हाच टाकायची, म्हणजे ती नरम पडते. तर अशा पद्धतीने ना ही show Bhaji तयार होते, Sukhi Shobha ji. नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि एक सांगते तुम्हाला, आवाज येत असेल तुम्हाला टप टप असा, तर पत्र्यावरती ना पाऊस येतोय म्हणून तुम्हाला तो आवाज येतोय. तर चला धन्यवाद, भेटू पुढच्या रेसिपी.